भाग पाच प्रेमासाठी लढा. पावसाळ्याच्या धुक्यात दोघांनीही ठामपणे निर्णय घेतला की त्यांच्या प्रेमाला कोणतेही अडथळे थांबवू शकत नाहीत. तिच्या मनात घरच्यांच्या विरोधात वेदना आणि तोच प्रेमाबद्दलचा अटळ विश्वास दोघांनाही एक नवीन ऊर्जा देत होता. एका रात्रीच्या गप्पात तिने त्याला शांतपणे विचारलं, माझ्या मनात अजूनही भीतीची छाया आहे. घरातील विरोध, समाजाच्या अपेक्षा. पण तू सांग, आपलं प्रेम यासाठी लढायला तयार आहेस का? तो तिच्या हाताला धरून म्हणाला, हो, प्रेमासाठी मी जगाला सुद्धा आव्हान देऊ शकतो. तुझ्या स्वप्नांना मी नाकारणार नाही. त्या रात्री त्यांनी एकमेकांसाठी स्वप्नांची रूपरेषा आखली. तो तिला विश्वास दिला, आपण एकत्र लढू आणि प्रत्येक अडचणींवर मात करू. तुझं हसणं, तुझं प्रेम माझ्यासाठी सर्वस्व आहे. संघर्षाचा पहिला झटका. सकाळी तिला घरी जाण्याच्या वेळेस आई-वडिलांचा कठोर चेहरा पाहायला मिळाला. त्यांच्या मनात असलेले भय आणि गैरसमज त्या दोघांवर ताण आणत होते. आईने कठोर स्वरात विचारले, तू कशासाठी इतका वेळ बघतेस त्याच्याकडे? आपल्याला ठरवलेलं नियोजन विसरलं का? तिच्या डोळ्यात दुःख आणि निर्धाराची चमक होती, पण तो तिच्या मनातील प्रेमाची झेप तिला सांगत होती की आता तो संघर्ष करायला सज्ज आहे. लढाईची सुरुवात. त्याने तिच्या कुटुंबाशी एक मोकळा संवाद साधण्याचा निर्णय घेतला. एका शांत संध्याकाळी ते दोघे एकत्र बसून मनमोकळे बोलण्यास तयार झाले. तो म्हणाला, आपल्या प्रेमाला वाचवण्यासाठी आम्हाला एकत्र येणं गरजेचं आहे. मी तुझ्या प्रत्येक स्वप्नाला, प्रत्येक अपेक्षेला सन्मान देतो. आमचं प्रेम इतकं मजबूत आहे की कोणतेही अडथळे त्याला मोडू शकत नाही. तिच्या मनातील शंकांवर आणि भीतींवर मात करणं दोघांनीही ठरवलं. आता प्रेमासाठी लढा. तिने मनमोकळेपणाने सांगितलं, जर प्रेमाची ताकद आपल्या आयुष्यातील अंधाराला हरवू शकत असेल, तर आपली एकमेकांवरची श्रद्धा आणि आपुलकी, बंध हेच ती शक्ती आहे. त्या दिवसापासून दोघांनी आपले ध्येय ठामपणे स्वीकारले. प्रेमासाठी लढणे, त्याच्या प्रत्येक क्षणाला सजगपणे जपणे आणि कुटुंबाच्या विरोधात आपल्या मनाच्या आवाजाला प्रामाणिकपणे उभारणे. हा भाग त्यांच्या लढ्याची सुरुवात दाखवतो. एक अशी लढाई जी केवळ प्रेमासाठी नाही, तर त्यांच्या आयुष्याच्या स्वप्नांना आणि आशांना उंचावण्यासाठी आहे. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.